MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वणीत विविध मागण्यांसाठी खबरदार बेधडक मोर्चा, वंचित बहुजन आघाडीचे आयोजन. वणी येथील तहसील कार्यालयावर विविध मागण्यांना घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तारीख 13 डिसेंबर दुपारी 2 वाजता खबरदार बेधडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात तालुक्यातून शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली व वणी विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. MAREGAON WARTA, Manoj Navale, Wani.
आज बेधडक मोर्चा काढून सरकारला मागण्याचे निवेदन देण्यात आले आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याने EVM बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावा. वणी विभागातील आणि मारेगाव विभागातील या मागील 8 वर्षाचं जे काही रस्ते बांधकाम झालं आहे याचं टेक्निकली ऑडिट करण्यात यावं आणि जे निराधार लोक आहेत यांचा मासिक वेतन हे 5,000 रुपये करण्यात यावं. शेतकऱ्यांच्या कापसाला 12,000 रुपये आणि सोयाबीनला 8,000 रुपये भाव देण्यात यावा. अशा विविध मागण्याचं निवेदन आम्ही आज सरकारला दिलेलं आहे. आणि या सरकारने जर आमचं तात्काळ दखल घेतली नाही तर येत्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि तीव्र आंदोलनात जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्मदहन आंदोलन.
शहरामध्ये जे 26 कोटीचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे, 26 कोटी रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही PWD इथं आलेलो आहोत. PWD अधिकाऱ्याची आणि ठेकेदाराचे खूप चांगले ऋणानुबंध संबंध आहे, हे तुमच्या सर्व वणीकरांना माहीतच आहे. त्या अनुषंगाने आमचे दिलीप भोईर यांनी तक्रार केली होती. त्याच अनुषंगाने त्या कंत्राटदाराच्या पेटी कॉन्ट्रॅक्टरच्या नातेवाईकांनी आमच्या विधानसभा अध्यक्षावर काही दिवसापूर्वी हात उचलला होता, प्राणघातक हमला केला होता. त्या संदर्भात आम्ही या PWDला सदर कॉन्ट्रॅक्टरला त्या कामासंदर्भात चौकशी करून त्यांना काळा यादीत टाकावं या मागणीसाठी इथे आम्ही शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने आज आम्ही इथे आलेलो आहोत. त्याच मागणीला अनुसरून तिथल्या संबंधित इंजिनियरनी आम्हाला 2 दिवसाचा अवधी मागितलेला आहे आणि 2 दिवसामध्ये सदर कंत्राटदाराला आम्ही काळ्या यादीत टाकू असे यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही आज शांतते मार्गाने आम्ही हे आंदोलन इथे केलेलं आहे. 2 दिवसानंतर यांनी समजा सदर पत्र किंवा ॲक्शन घेतली नाही तर आम्ही भविष्यातलं जे आक्रमक पाऊल आहे ते आम्ही उचलू. आक्रमकतेला नेमकी कशी काही नसते, आक्रमकता आक्रमकता असते, हे वेळ प्रसंगी तुम्ही 2 दिवसानंतर पाहू शकता.